हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आज मी असे एका विषयाबद्दल बोलणार आहे. कसं काय बोलायचं असं वाटते. म्हणजे आता नुकतंच आपण पण ऐकलं असेल, इंदूरला लग्न होऊन सोनम आणि राजा रघुवंशी ह्यांचं लग्न अकरा तारखेला झालं आणि ते वीस मेला हनीमूनसाठी गेले होते. ते खरं गेले होते आसामला, कामाख्या देवीचं दर्शन घेतले. मग अचानकच प्लॅनिंग झालं त्यांचं मेघालयाला जायचं आणि मेघालयाला गेले. आणि नंतर काय झालं, नंतर दोघांचेही फोन लागेनासे झाले. हं, दोघंही आई वडील काळजीत लागले इंदोरला, दोघंही मुलाकडचे मुलीकडचे. पोलीस त्यांचे शोधात लागले. शेवटी तेवीस नाही तेवीस मेला गेले. नंतर पाच सहा दिवसानं नवरेचं म्हणजे राजा रघुवंशीचं शव त्यांना मिळाला. अगदी खाली खूप खोरे सोहराचं तिथे एक मोठा फॉल आहे, वॉटरफॉल. ॲक्च्युअली तिथे जात नाही, खूप चालून जावं लागते. अशा ठिकाणी, निर्जन ठिकाणी ते गेले होते. सहसा कोणी तिथे जात नाहीत, का म्हणजे खूप तर लांब आहे आणि सरकारनं पण तर काही हे केलेलं नाही आहे, प्रेक्षणीय स्थळात ठेवलेलं नाही. का म्हणजे खूप तिथे चालावं लागते, दऱ्या आहेत, खोल हे आहे म्हणून. हां, आणि तिथे त्याचा पडलेला शव मिळाला, कुदलेले हेच होतं, पण त्याच्या हातावर आर लिहिलेलं होतं म्हणून त्याचा भाऊ ओळखला आणि आला. पण बायको अजूनही बेपत्ताच होती. ती आता काल सापडली. कुठे सापडली? यू पीचे एका धाबेवर सापडली. आता मला काय म्हणायचं आहे इथे म्हणजे, हे बघा, सगळे शोधतात आणि इवन मेघालयाचे पोलीस काम करत नाही, अमुक नाही तमुक नाही म्हणत होते सगळं. आणि ती सापडली तिथे आणि तिनं ते धाबेवाल्याला विचारला, जरा फोन दे भैया म्हणताना त्यांना फोन दिला आणि ती भावाला फोन करत होती गोविंदाला. तो कितीतरी दिवस मेघालयातच तिचे शोधात आहे, गेले पंधरा दिवस तरी.
मग तिला अरेस्ट केले. मग त्यातनं कळलं ती राज कुशवाहा म्हणून त्यांच्याच फॅक्टरीत कामाला होता, त्याच्याशी तिचं प्रेम होतं आणि त्याच्याशिवाय आणि दोन त्याचे मित्रांना अरेस्ट केले. आता मला इथे काय म्हणायचं आहे, हे सगळं प्लॅन्ड होतं असं वाटते का? म्हणजे राज रघुवंशीची आई पण म्हणतीये आमचा मुलगा कधी असे मेघालय इकडे तिकडे जात नव्हता, गेला तरी तो उत्तराखंडात देवाधर्माला देवाच्या ठिकाणी जायचा, बाकी कुठेही जात नव्हता. हे तिकीटं त्याला खरं जायची इच्छा नव्हती, पण बायकोना तिकीटं बुक केली म्हणताना ना इलाज म्हणून त्याला जावं लागलं आणि तो गेला. आणि गेला ते असं सगळं झालं. आणि तिला बांगलादेशला नेले का असं सगळं बोलत होते. दोन्ही फॅमिलीज कारणाशिवाय मेघालयाचे लोकांवर, अहो तिथली लोक काही एक्सपेक्ट न करता ते पोलिसांबरोबर दिवस रात्र, आणि एवढं सोपं नाहीये तिथे, तुम्ही बघितलं असाल तर तुम्हाला कळेल काही झाडी आहेत, काही असे खडक आहेत, खाली व्हॅलीस आहेत, ग्लेशियर आहेत, आणि तेच शोध करत होते. असं असताना ते लोकांवर ह्याच्यावरनी आरोप केले, पण आता सापडलं. आता मला काय म्हणायचं आहे, असं आता म्हणतात सोनमला हे लग्न पसंत नव्हतं. तिथे म्हणे काही अरेंज्ड marriage होतं, रामनवमीच्या दिवशी देवळात म्हणे नेऊन मुलगा असला की मुलाची पत्रिका आणि बाकी सगळे डिटेल्स, तसंच मुलीची, कोणाचे मुलाचे मुलींची लग्न व्हायची आहेत तिथे नेऊन देवळात ठेवतात. मग ज्यांना कोणाला बघायचं आहे, आता माझा मुलगा आहे ते मी मुलींच्या पत्रिका बघणार, मला पसंत असलेल्या आहेत का, मुला मुलीकडचे मुलाचं बघणार, मग पसंत असला की फोनाफोनी वगैरे होत होती. त्याच्याशिवाय आधी हे कोणी एकमेकांना ओळखत नव्हते. असं झालं, ओके, ह्यांना मुलगा पसंत पडला, त्यांना मुलगी पसंत पडली, लग्न झालं. आणि लग्न झाल्यावर हे बघा अकरा तारखेला लग्न झालं आणि महिन्याचे आत तिनं नवऱ्याला संपवला. एवढं तुला पसंत नसलं की लग्न करायचं नाही ना, आई वडिलांना सांगायचं मला नाही त्याच्याशी लग्न करायचं. ह्याच्या पूर्वी पण आपण बघितले कसं नवऱ्याला कापून पिपात भरून ठेवलेला वगैरे. ह्याच्याशिवाय आपल्याकडे पण घडलेलं आपल्याला माहीत आहे, तीन वर्षापूर्वी वाटते, लग्न झाल्यावर नवरा बायको हनीमूनला म्हणून चाललेले होते ते ती काय म्हणतीये, ती म्हणतीये मला उलटी झाल्यासारखं होतीये, हां म्हणतीये, आणि साताराचे पुढे हे हां खाली उतरतीये ती, आणि तोपर्यंत तिथे कुठे तर दबून बसलेले त्याचे मित तिचे मित्र सॉरी तिचे मित्र येतात आणि ह्याला मुलाला मारून टाकतात आणि दरीत फेकून देतात. मग थोड्या दिवसांना सापडला. मग तुला पसंत नसलं की करू नका ना. मी दोघांनाही म्हणते, मुलांनाही मुलींनाही, जर तुम्हाला मुलगा असू देत मुलगी असू देत, पसंत नसलं तर बिलकुल लग्न करू नका. महाबळेश्वरला जायचं म्हणून घेऊन गेली नवऱ्याला आणि वाटेवर साताराचे पुढे उलटी होते म्हणाली, त्यानं बिचाऱ्यानं थांबवला की लगेच त्याच्यावर हल्ला झाला आणि त्याला मारून टाकला. आणि बीडचे मुलीनं काय केलं, आपले मावस भावाबरोबर तिचं प्रेम होतं म्हणून नवरा क्लास वन ऑफिसर होता वाटते, गेस्ट हाऊसमध्ये असताना त्याला संपवला मावस भावाबरोबर. मग पोलिसांनी पकडलं त्याला, पोलिसांनी पकडल्यावर त्याला पकडून नेताना पुण्याला तो पोलीस व्हॅनमधनं उडी मारला आणि मेला, आणि नंतर त्या मुलीनं पण जीव देऊन संपवलं. तसं इथेही सोनमनं स्वतः पैसे देऊन, कॉन्ट्रॅक्ट देऊन, सुपारी देऊन म्हणतात आपल्याकडे, तसं नवऱ्याची हत्या घडवून आणलेली आहे असं म्हणतात. मग कशाला ना तुम्ही लग्न करा. आता इथे जास्त दुःखी कोण झाले हो? ते मुलाचे आई वडील, त्यांचा कर्तबगार मुलगा गेला, किती आनंदानं लग्न केले होते, आपले मुलाचं लग्न झालं, संसार थाटायचा त्याचा म्हणून त्यांचा मुलगा गेला, केवढं दुःख झालं त्यांना, नुकसान त्यांचंच झालं जास्त. त्यामुळे कोणी मुलगा असू देत मुलगी असू देत, पूर्ण विचार करा. लग्न अगदी एकमेकांना भेटा हवं ते, तुम्हाला पसंत असलं तरच लग्न करा, अन्यथा लग्न करून दुसऱ्याला दुःख देऊ नका. माझं मत काय आहे म्हणजे कोणाला दुःख देऊ नये. इथे तर एक्स्ट्रीम केस झाली, नाही तर बऱ्याच ठिकाणी डायव्होर्स होतात, वेगवेगळे होतात. असं का करताना तुम्हाला पसंत नाही ना, आधीच सांगा, आई वडिलांना ओपनली सांगा, बाबा माझा अमुक अमुक मुलाशी प्रेम आहे किंवा मुलीशी प्रेम आहे, दोघांनाही म्हणते मी, मुलीलाही मुलालाही.
आणि आई वडिलांनी पण फोर्सिबली लग्न करू नये मुलांचं. का? आयुष्य त्यांना दोघांनाही एकमेकांना घालवायचं आहे. हल्ली नाही करत, हल्ली सहसा आई वडील मुलांवरच सोडतात, त्यांना पसंत असलं तरच करतात. इथे या मुलीनं कशासाठी असं केलं माहीत नाहीये. सोनं, दागिने, पैसे घेऊन गेली होती बरेच नवरेकडनं, अकरा लाख काहीतरी. अहो, पैसा म्हणजे सब कुछ आहे का? अहो, पैसा आपण मिळवू शकतो. आज तरी हे जग किती पुढे गेलेलं आहे. तुम्ही घरात बसून काही करा, पैसा येतो तुमचे मागे पळत. पैशासाठी कोणाचाही जीव घेणं हे सगळं करू नये. त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे सर्व मुला मुलींना, तुम्हाला पसंत असलं तरच त्या व्यक्तीशी लग्न करा, अन्यथा करू नका. Have a good day.